प्रभाग क्रमांक 15 रामलाल चौक येथे मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रभाग क्रमांक 15 रामलाल चौक येथे भारतीय जनता पार्टीकडून आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाने तसेच शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वात मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर निखिल तोष्णीवाल यांनी शिबिरामध्ये भाग घेतला. या शिबिराचे आयोजन शिवानंद कावडे मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिरामध्ये विशेष गोष्ट म्हणजे इस्रायल येथील डॉक्टर आला यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरामध्ये प्रभाग क्रमांक 15 मधील 200 जणांनी सहभाग नोंदवला होता. या शिबिराबाबत आयोजक शिवानंद कावडे यांनी अधिक माहिती दिली.
भारतीय जनता पार्टीकडून आमचे मार्गदर्शक देवेंद्रदादा कोठे तसेच आमचे शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांच्या नेतृत्वामध्ये भव्य असा मोतीबिंदू ऑपरेशनचा संकल्प या ठिकाणी आमच्या मित्रपरिवाराकडून शिवानंद कावडे मित्र परिवाराकडून राबवण्यात आला. प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिकांनी या उपक्रमाचा अत्यंत अत्यंत आनंदाने आणि अत्यंत स्वखुशीने या उपक्रमाचा लाभ घेतला. या उपक्रमाला इस्रायलचे डॉक्टर आला तसेच आपले सोलापुरातील नेत्र तज्ज्ञ नावलौकिक असे नवनीत तोष्णीवाल सर यांचे चिरंजीव डॉक्टर निखिल तोष्णीवाल हे उपस्थित होते. नागरिकांना विविध डोळ्याचे समस्या होते. कोणाचा मोतीबिंदू ऑपरेशन होता तर कोणाचा डोळ्यामधील पाणी येण्याचा त्रास होता, तर भरपूर असा डोळ्याचा नागरिकांचा त्रास होता. ते प्रत्येकाचं जे त्रास होते जाणून घेऊन सरांनी त्यांना पाहिजे तसं ट्रीटमेंट या ठिकाणी तपास केलेला आहे.
यावेळी गुरु कावडे, प्रोफेसर मैथिली चिडगुपकर, बाबूराव संगेपान, गिरीश गायकवाड यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश मडिवाळ, शुभम मार्गम, विजू दिवटे, शिवा टक्कलकोटे, आनंद सुरवसे, अमित परदेशी, मनोज स्वामी, देविदास तलाठी, राहुल कांबळे, शिवपुत्र कावडे यांच्यासह शिवानंद कावडे मित्र परिवाराने परिश्रम घेतले.